परभणी जिल्ह्यातील नरसिंह पोखर्णीत मराठवाड्यातील कारखान्यांचा विभागीय चर्चासत्र संपन्न. सद्यस्थिती कारखाना उद्योगातील शेती विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना अनेक समस्यांना व अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. सदरील समस्या हाताळताना अधिकारी कर्मचारी हतबल होताना आपण पाहत आहोत. या संपूर्ण बाबीचा विचार करून परभणी जिल्ह्यातील श्री नरसिंह पोखर्णीत मराठवाडा विभागीय चर्चासत्र आज दिनांक 27 एप्रिल रोजी संपन्न झाला. या चर्चासत्राचे उद्घाटन पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सचिन रावळ हे होते, तर कार्यक्रमाला शिवनाथ स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच जयवंत शुगर्सली धावरवाडी, तालुका कराड, जिल्हा साताराचे अध्यक्ष CN Deshpande, निवृत्त कार्यकारी संचालक अनंत निकम, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, NSL sugars Aland, DG MKचे अमरीश कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजन अध्यक्ष TM झाडे, उपाध्यक्ष VP Pawar, सचिव BD Satpute व मराठवाड्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आले होते.
जे आयोजित केलं आणि त्यामध्ये सर्व शेतकरी अधिकारी, ऊस विकास अधिकारी या सर्वांना एकत्रित बोलवण्याचा जो इथे घाट घातलाय, त्या नियोजन समितीचे मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला माननीय रावल साहेब उपस्थित राहिले, त्यामुळे आज या शेती अधिकाऱ्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यानी त्यांना कारखान्याला तोंड द्यावं लागतं. उदाहरणार्थ मजूर भरतीचे म्हणा किंवा कारखान्याला ऊस कमी पडतो, या दृष्टिकोनातून ज्या समस्या येतात त्या सगळ्या समस्याचं निराकरण मला वाटतं रावल साहेब निश्चित करतील. आणि याचप्रमाणे मी आपल्याला आता सांगतो की असंच एक अधिवेशन आम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये साधारणपणे पुण्यात एक घेणार आहे आणि त्याच महिन्यामध्ये कोल्हापूरला एक अधिवेशन असं घेणार आहे. त्या ठिकाणी देखील सर्व शेतकरी अधिकारी आम्ही बोलवतोय. आणि मूळ म्हणजे शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्याच्यावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही आम्ही बघितलं, यावर्षी फक्त 45 दिवस ते 47 दिवस काही काही कारखाने चालले, त्याचा ब्रेक इव्हन पॉईंट पण मिळाला नाही. अशा ठिकाणी सगळ्या कारखान्यांचे FRP आज थकीत आहेत. त्यामुळे FRP थकीत झाल्या म्हणजे पर्यायाने शेतकरी थकीत झाला आणि त्याच्यामुळे त्याला यावर्षी 31/3ला त्याचे खाते बाहेर करता आले नाहीत. आणि या सगळ्या मोठ्या समस्या आता समोर आलेल्या आहेत आणि यासाठी आपल्याला ऊस विकासावर जोर देणं निश्चित कर्मप्राप्त आहे. कारण महाराष्ट्राची जर आपण सरासरी पाहिली तर 28 टनाची आहे आणि ही जर सरासरी आपण वाढली नाही तर एका बाजूला 210 कारखाने कार्यरत झालेले आहेत. हे सगळे साखर कारखाने सांगाडे म्हणून तयार होतील याच्यात तिळमात्र शंका नाही. म्हणून सगळ्या कारखान्याच्या अध्यक्षांनी, सगळ्या कारखान्याच्या मॅनेजमेंटने हे विचारात घ्यायला पाहिजे की ऊस विकास विभाग आता हा वेगळा करून त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मार्गदर्शन करणं गरजेचं आहे आणि त्याचं दर एकरी उत्पादन वाढवणं गरजेचं आहे आणि दर एकरी उत्पादनाचा खर्च कमी करणं गरजेचं आहे. यावर आपण भर दिला तर निश्चितप्रमाणे आपल्याला पुढच्या वर्षी किंवा भविष्यात 200 दिवस कारखाने चालू झाल्याशिवाय राहणार नाही, यात मला शंका वाटत नाही. धन्यवाद.
गडबड करू नका. सर, बोलिए.
आज पोखर्णी या ठिकाणी मराठवाड्यातले जे साखर कारखाने आहेत त्यांच्या समस्यांच्या अनुषंगाने चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि यामध्ये कारखान्यांशी निगडीत ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी वेगवेगळे तज्ज्ञ या ठिकाणी उपस्थितांना मार्गदर्शन करतायत. या निमित्ताने पोलिसांच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी आम्हाला देखील इकडे निमंत्रित केलेलं होतं. या निमित्ताने साखर कारखान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणुकीसाठी पोलीस हे कटिबद्ध आहेत आणि ज्या काही समस्या कारखान्यांच्या असतील त्या मोकळेपणाने त्यांनी पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन याव्यात, अशा प्रकारचं एक आवाहन या निमित्ताने आम्ही केलेलं आहे आणि कारखान्यांच्या समस्येसाठी आम्ही सर्व पोलीस स्टेशनला त्यांच्या समस्या सोडवणुकीसाठी तशा प्रकारचे लेखी पत्र देखील निर्गमित करणार आहोत.
तर फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल होतात.
मला दुसरा आनंद माहेरी आल्याचं वाटतंय म्हणजे मी आज मराठवाड्यात आलो.
आश्वस्त कसे कराल सर? आपल्याशी अपेक्षा व्यक्त केली त्यांनी.
नाही, बऱ्याच ठिकाणी टोळी मुकादम जे आहेत त्यांच्याकडून कारखान्यांकडून उचल घेऊन त्यांना मजूर न पुरवण्याचे प्रकार घडतायत.
इथं माझ्या नोकरीतली 12 वर्ष मी इथं काढलेली आहेत. 9 वर्ष बाबुराव चव्हाण कारखाना आणि 3 वर्ष पन्नगेश्वर.
याच्या संदर्भात अनेक गुन्हे दाखल होत आहेत आणि याच्यामध्ये एखादा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याचा जो तपास आहे तो कायदेशीर पद्धतीने करणं आणि आरोपीला न्यायालयापर्यंत घेऊन जाणं हे जे काम पोलिसांचं आहे त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही असं उपस्थितांना आम्ही आश्वस्त केलेलं आहे.
त्यावेळी पन्नगेश्वर मिटकर साहेबांनी कल्पना आहे, त्यावेळेला पन्नगेश्वर आणि वैद्यनाथ हे दोन्हीचं कामकाज जवळजवळ एकत्र चालायचं. बाबुराव चव्हाण कारखान्याला काम करत असताना ते माझे सगळे सहकारी, शेती खात्याचा स्टाफ सगळे मला दिसत आहेत. श्याम पाटील साहेब आता त्यावेळचे ऊस विकास अधिकारी आता MP झाले.
खरं तर मी माझ्या जीवनातील सर्वात आनंदाचा क्षण आजचा दिवस मी माझ्या जीवनामध्ये सुवर्ण अक्षराने लिहील असं मला मराठवाड्यातील सर्व साखर कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी आणि आमचे सर्व जे मान्यवर आहेत यांनी भरभरून साथ दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करेन. आणि हा कार्यक्रम आमच्या जसा विचार केला होता त्या विचाराच्याही पलीकड सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. आज आम्हाला अक्षरशः सभागृह कमी पडलं. सभागृहाच्या मध्ये जेवढे कर्मचारी बांधव होते तेवढेच बाहेर सुद्धा होते.
शहाजी उमाप साहेब आले होते, त्यांच्याशी आपण प्रश्न मांडला की टोळी.
मी उमाप साहेबाचे खरोखरच आभार मानतो. त्यांनी अभिवचन दिलं व तुमच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन, असं त्यांनी सर्वांसमोर शब्द दिला.
कर्मचाऱ्याच्या अनेक समस्या आहेत. या माध्यमातून भविष्यात राज्यस्तरीय अधिवेशन असा मानस आहे का यामध्ये सोडवण्याचा कर्मचारी अधिकाऱ्यांच्या जे समस्या आहेत?
मानस तसाच काही हे नाही, परंतु कर्मचारी आज हे सर्वांचं एक निवेदन उमाप साहेबाला आणि आमचे प्रादेशिक साखर साहेब रावळ साहेबाला यांना मी सर्व समितीच्या वतीनं निवेदन देणार आहेत आणि त्यानंतर पुढील दिशा आम्ही नंतर ठरवू.
धन्यवाद. ओके.